दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये मतमोजणीची तयारी सध्या कशा प्रकारे सुरू आहे याची माहिती घेण्यासाठी आम्ही दापोलीमधल्या मतमोजणी केंद्रावर आलो आहोत आणि आपल्या सोबत आहेत इथले रिटर्निंग ऑफिसर डॉक्टर अजित थोरबोले. त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, तयारी कुठपर्यंत आलेली आहे? आता सगळं ओके झालं आहे का?
दापोली विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर या मतमोजणीसाठी एकूण 20 टेबल लावण्यात आले आहेत. त्यामध्ये 14 टेबलवर EVMची मतमोजणी पूर्ण होणार आहे आणि 6 टेबलवरती पोस्टल मतांची मतमोजणी होणार आहे. सर्व ट्रेनिंग पूर्ण झालेले आहेत आणि तसेच मतमोजणीसाठी कक्षही तयार करण्यात आलेला आहे. सर्व जी व्यवस्था आहे पूर्ण झालेली आहे आणि सकाळी बरोबर 8 वाजता ही मतमोजणी सुरू होईल.
किती कर्मचारी मतमोजणीसाठी सध्या इथे कार्यरत राहणार आहेत?
साधारणतः प्रत्येक टेबलवरती 3 अशा पद्धतीने आपण 60 कर्मचारी हे टेबलवरती कार्यरत असतील. तसेच इतर जे कर्मचारी आहेत, मुख्यतः साहित्य EVM घेऊन जाण्यासाठी, तसेच या ठिकाणी सीलिंग, त्यासाठी एक्स्ट्राचे कर्मचारी त्या ठिकाणी असणार आहेत.
अजून या मतदान केंद्रावर काय काय तयारी आहे? कोण कोण इथे राहणार आहेत? मीडिया कक्ष कसं राहणार आहेत?
सदरचे जे मतमोजणी केंद्र जे आहे त्या ठिकाणी मीडियासाठी वेगळी सुविधा या ठिकाणी केलेली आहे. तसेच उमेदवार आणि उमेदवार प्रतिनिधी यांनाही बसण्याची व्यवस्थित सुविधा केलेली आहे. तसेच या ठिकाणी प्रत्येक जे टेबल आहे त्या टेबलवरती काउंटिंग एजंट यांना बसण्याची व्यवस्था त्याबरोबर टेबलच्या समोर करण्यात आलेली आहे. ती जी निवडणूक आयोगाचे गाईडलाईन्स आहेत त्याचं त्या ठिकाणी फॉलो आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. तसेच या ठिकाणी जे आमचा जो पोलिंग इलेक्शनचा जो स्टाफ आहे, जो ॲक्च्युअली मतमोजणी करणार आहे, त्यांच्यासाठी सर्व सुविधा या ठिकाणी आम्ही दिलेल्या आहेत.
सुरक्षा व्यवस्था कशा प्रकारे राहणार आहे?
सदरचे जे मतमोजणी आहे त्यासाठी 3 टायर सुरक्षा व्यवस्था असणार आहे. त्यामध्ये 3 लेअर असणार आहे सुरक्षेचे, ते आउटर लेअर, मिडल लेअर आणि इनर लेअर. इनर लेअर जो 100 मीटरवरती असणार आहे त्याच्या आतमध्ये कोणती व्हेकल अलाउड नाही आहे. तसेच जो मिडल लेअर आहे तो SPF यांचा जो रोल असणार आहे आणि बाहेर जे आहे ते लोकल पोलीस त्या ठिकाणी असतील. आणि या 3 लेअरमधून ज्यांच्याकडे ओळखपत्र आहे त्यांनाच आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे.
दापोली विधानसभा मतदारसंघाची ज्या ठिकाणी मोजणी होणार आहे ते डॉक्टर विश्वेश्वरय्या सभागृहामध्ये ही मतमोजणी होते आहे. मला वाटतं एकमेव असेल जिथे पूर्ण AC आहे.
होय, सदरचे कोकण कृषी विद्यापीठाचं हे सर विश्वेश्वर या सभागृहामध्ये आपली ही मतमोजणी होते आहे. मला बाकीच्या एरियाबद्दल माहीत नाही, परंतु हा एक हॉल सुसज्ज आहे आणि याच हॉलमध्ये आपलं मतदानाचं प्रशिक्षण, मतदान यंत्र तयार करणं असेल, हे सर्व कार्यक्रम आम्ही याच हॉलमध्ये पार पडले आहेत आणि आम्हाला एक चांगलं या ठिकाणी वातावरण मिळतंय आणि काउंटिंग पण या ठिकाणी होत असल्या कारणामुळं काउंटिंग करणारे कर्मचारी आणि पोलिंग एजंट आणि काउंटिंग एजंट यांना एक चांगलं वातावरण या ठिकाणी मिळतंय.
तुम्ही सगळ्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना काय संदेश द्याल? निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी त्यांनी कशा प्रकारे इथली जी व्यवस्था आहे ती ठेवायची आहे?
दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतमोजणी होते आहे आणि या निवडणुकीमध्ये मतांच्या मोजणीच्या आधारे उमेदवार विजय घोषित केले जाणार आहेत. माझे सर्व पक्षांना तसेच कार्यकर्ते यांना माझी विनंती आहे की आपण ह्या मतमोजणीच्या दिवशी शांतता पाळावी, तसेच कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच विनाकारण गर्दी या एरियामध्ये करू नये आणि निवडणुकीमध्ये जो काही निकाल असेल त्याचा आपण सर्वांनी स्वीकार करून आपण शांतता राखण्यात यावी.
धन्यवाद. हे होते रिटर्निंग ऑफिसर, ज्यांनी सांगितलेलं आहे की इथली व्यवस्था कशा पद्धतीने आहे. त्याबरोबरच कार्यकर्त्यांना आणि जे निवडणूक लढवत आहेत त्या सर्व नेत्यांना त्यांनी आवाहन केलं आहे की कायदा सुव्यवस्थेला कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे.